घरात खाऊ काय आणलास मासे? आज रविवार हा.
घरात खावा. हे आज रविवार बांगडे आहेत. हे बघा
बांगडे मोठे होत. आणि काय?
बांगडे आहेत आणि ह्या सारा आणला. ही कापी आहेत, कापी, कापी मच्छी.
कापी,
हे बघा.
कापी आणि बांगडे. ह्या काय गावठी कढीपत्तो
गावठी कढीपत्तो आहे हो, फोडणी काढतंय.
माशाच्या साराक,
होय, माशाच्या साराक.
माशाच्या साराच्या फोडणीक गावठी कढीपत्तो.
हां, गावठी कढीपत्तो.
झाड कधी लावलास?
का हे का झाले 2-2.5 वर्ष झाली.
2.5 वर्षात बराच मोठा झाला.
हां हां.
हॅलो नमस्कार. आज आमची आई बाजारात गेली आहे, त्याच्यामुळे माशाचा सार आमच्या आज पप्पा बनवतील आहेत. तर बघूया आमचे पप्पा कसे काय बनवतात ता. पप्पा खयचे मासे?
हे कापी मासे आहेत, कापी.
कापी माशाचा सार बघूया. चूल पेटली या, चुलीर कढई येऊ ठेवल्यानी,
लाकडा लावतोय.
लाकडा बिकडा काय ती लावा. आणि त्या काय मिक्सरला लावलास मिरशांग.
हो, मिक्सरला ठीक आहे दिसता. आणि त्याच्यात मिरची मिरच्यामध्ये मच्छी हे केलेली आहे ते.
मग ते अशीच टाकला शिजाच्या आधी,
हां हां, हां, डायरेक्ट फोडणी द्यायची.
पण ती आधी शिजाच्या आधी त्याच्यात टाकलास.
हां, शिजाच्या आधी, शिजाच्या आधी टाकूची असता या सगळ्या चटणीत मसाल्यात. ह्याच्यात सगळी मच्छी हा कापी. हां, आता ही डायरेक्ट आता तेल.
कढीपत्तो,
कढीपत्तो, कढीपत्तो, लसूण फोडणे,
लसूण.
थोडीशी लालसर पिवळसर होईसर जरा जरा पिवळसर हो गई लसूण.
झाली.
झाली झाली, पिवळसर झाली.
पुढे
आता ही मच्छी चटणीत मिक्स केलेली असा. आता ही डायरेक्ट फोडणीक दिले. मच्छीचा सार होता
कापीचा.
कापीचा, कापी मच्छी.
आता पुढे
आता कोकम टाकूया. कोकमा टाकूच लागतात म्हणजे मच्छीचा हिवसपणा निघान जाता.
सोला
सोला, हा कोकमा सोला
किती टाकलास?
5-6 टाकूची लागतात. थोडंसं आंबटपणा येतला मग साराक.
ते कशाचा किती वेळ?
10 मिनिटात शिजान येताला मच्छीचा सार,
चुलीवरचा माशाचा सार.
चुलीवरचा माशाचा सार.
आमच्या पप्पांच्या भाषेत रटमटला. काय हो?
उमळाक देता नाही. रटमटला काय तयार झाला. आता मच्छीचा सार मालवणी तयार झाला. आता ह्या उतरू होया.
आता कापीचा सार तर झाला, पुढे काय?
आता बांगडे फ्राय. हे बघ,
मोठे आहेत हो.
हे बांगडे काय केलेलं आहे, सगळं सुटी बिटी करून एका मसालो लावलेलो, अवघड लावलेलो आणि मीठ लावलेला.
आणि मीठ.
आणि हे आता पहिलं मी ह्या तव्यावर तेल टाकते तळू.
म्हणजे हे पण चुलीवरचे बांगडे.
हां, चुलीवरचे बांगडे. हे तेल सगळं पुरा लागा व्हाया तव्यात पुरा.
माझे डोळे हय झोंबाक लागले धुरान.
झाला एवढं. आता ह्या ज्या पीठ हा, ह्या पिठात रवो आणि मसालो मिक्स केलेलो हा.
पीठ, रवो आणि मसालो.
ह्या पिठात आता हे बांगडे एक एक बांगडो असो बुडवतलंय आणि हे काय सगळं पीठ लागतलं व्यवस्थित. पीठ लागला की तव्यावर असो सोडू पडत.
मित्रांनो, येवा खाऊक चुलीवरचो भाजलेलो बांगडो. झाले हो फ्राय?
हो हो, झाले झाले फ्राय भाजले. आता काय, हो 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 हो, तयार झालेले आता बांगडे फ्राय.
चला मग आता जेवू घेवा, लय भूक लागली. चला तर मित्रांनो, कापीचा सार तयार हा आणि भाजलेलो चुलीवरचो बांगडो. आई सुद्धा बाजारातून इली हा, तर आम्ही जेवण घेऊया. आमच्या पप्पांनी बनवलेला कापीचा सार पिऊन बघते कसा झाला. आ, झणझणीत.